ज्यांना कोणाला हरभरा पेरायचं तर हरभरा पेरू शकता, गहू पेरू शकता, मका काढू शकता, सोयाबीन देखील काढायची राहिली तर ते देखील काढू शकता. त्याच्यानंतर द्राक्ष शेतकरी त्यांना जर फवारणी करायची असेल तर फवारणी करू शकता. ऊन देखील चांगलं चांगलं राहणार आहे, चांगलं सूर्यदर्शन राहणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. डाळिंब शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, वीट उत्पादक शेतकऱ्या वीट उत्पादक लोकांसाठी आनंदाची बातमी. म्हणजे सांगायचं झालं तर सगळ्यांसाठी ही आनंदाची बातमी. राज्यातला पाऊस निघून जाणार आहे. त्याच्यानंतर राज्यामध्ये हे उद्याच्या सांगली, निफाड, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, मालेगाव, नांदुरा, अकोट, खामगाव, अकोला, वर्धा, नागपूर, भंडारा त्या परिसरामध्ये उद्यापासून चांगली थंडीला सुरुवात होईल. ती थंडी परत उद्याच्याला मराठवाड्याकडे येईल. आठ तारखेला मग दक्षिण महाराष्ट्राकडे जाईल आणि नऊ तारखेपासून मात्र राज्यात चांगली हुरहुडी भरणार आहे, म्हणजे चांगली थंडीला सुरुवात होणार आहे. पारा निच्चांकी होणार आहे, बारा तेरा अंशापर्यंत राज्यातला पारा येणार आहे. खूप थंडीची लाट येणार आहे. म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचा. ज्यांना हरभरा पेरायचं तर पेरू शकता आणि गहू पेरू शकता, म्हणजे काय मकाला पेरू लावू शकता. आणि कांदा शे कांदा शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, कांद्याचं रोप देखील तुम्ही टाकू शकता. राज्यात मध्ये सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सगळीकडं सगळीकडं थंडीची लाट येणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आता सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, हरभऱ्याची पेरणी करा, गव्हाची करा. तर तुम्हाला एक सांगू इच्छितो की आता पाऊस काय येणार नाही, आता पाऊस गेला, पावसाळा संपला, आता उद्यापासून पाऊस संपला म्हणून हे सगळं जाहीर होणार आहे. म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं. म्हणजे आपल्या महाराष्ट्रातून जवळपास निघून जाणार, आठ नऊ तारखेला आंध्र प्रदेश तेलंगणातून देखील निघून जाणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर आता उत्तरेकडून थंडी येत येत राहत असती. आता पावसाळा संपला आणि हिवाळ्याची चाहूल लागलेली आहे. आणि तुम्हाला सांगतो जसे जशी सात तारखेच्या पुढे तारीख तारीख वाढत जाईल तशी तशी थंडी वाढतच जाणार आहे. आणि ह्या म्हणजे नोव्हेंबर मध्ये चांगली हुडहुडी भरणार आहे. म्हणून हा सर्व शेतकऱ्यांना अंदाज लक्षात घ्यायचा.
डख साहेब, काही असे मेसेज येत आहेत की पाऊस आणखीन राहणार आहे, या नोव्हेंबर महिना पूर्ण पाऊस राहणार आहे, तर तू तुमचं काय म्हणणं आहे?
तुम्हाला एक सांगू इच्छितो की माझ्या अभ्यासानुसार पाऊस काय येणारच नाही. ज्यांना कोणाला हरभरा पेरायचं तर हरभरा पेरू शकता, गहू पेरू शकता, मका काढू शकता, सोयाबीन देखील काढायची राहिली तर ते देखील काढू शकता. त्याच्यानंतर द्राक्ष शेतकरी त्यांना जर फवारणी करायची असेल तर फवारणी करू शकता. ऊन देखील चांगलं चांगलं राहणार आहे, चांगलं सूर्यदर्शन राहणार आहे. म्हणून हे लक्षात घ्यायचं. डाळिंब शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, वीट उत्पादक शेतकऱ्या वीट उत्पादक लोकांसाठी आनंदाची बातमी. म्हणजे सांगायचं झालं तर सगळ्यांसाठी ही आनंदाची बातमी. राज्यातला पाऊस निघून जाणार आहे. त्याच्यानंतर राज्यामध्ये हे उद्याच्या चांगली निफाड, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, मालेगाव, नांदुरा, अकोट, खामगाव, अकोला, वर्धा, नागपूर, भंडारा त्या परिसरामध्ये उद्यापासून चांगली थंडीला सुरुवात होईल. ती थंडी परत उद्याच्याला मराठवाड्याकडे येईल. आठ तारखेला मग दक्षिण महाराष्ट्राकडे जाईल आणि नऊ तारखेपासून मात्र राज्यात चांगली हुरहुरी भरणार आहे, म्हणजे चांगली थंडीला सुरुवात होणार आहे. पारा निच्चांकी होणार आहे, बारा तेरा अंशापर्यंत राज्यातला पारा येणार आहे. खूप थंडीची लाट येणार आहे. म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचा. ज्यांना हरभरा पेरायचं तर पेरू शकता आणि गहू पेरू शकता, म्हणजे काय मकाला पेरू लावू शकता. आणि कांदा शे कांदा शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, कांद्याचं रोप देखील तुम्ही टाकू शकता. राज्यात मध्ये सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सगळीकडं सगळीकडं थंडीची लाट येणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आता सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, हरभऱ्याची पेरणी करा, गव्हाची करा. तर तुम्हाला एक सांगू इच्छितो की आता पाऊस काय येणार नाही, आता पाऊस गेला, पावसाळा संपला, आता उद्यापासून पाऊस संपला म्हणून हे सगळं जाहीर होणार आहे. म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं. म्हणजे आपल्या महाराष्ट्रातून जवळपास निघून जाणार, आठ नऊ तारखेला आंध्र प्रदेश तेलंगणातून देखील निघून जाणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर आता उत्तरेकडून थंडी येत येत राहत असती. आता पावसाळा संपला आणि हिवाळ्याची चाहूल लागलेली आहे. आणि तुम्हाला सांगतो, जसे जशी सात तारखेच्या पुढे तारीख तारीख वाढत जाईल तशी तशी थंडी वाढतच जाणार आहे. आणि ह्या म्हणजे नोव्हेंबरमध्ये चांगली हुडहुडी भरणार आहे. म्हणून हा सर्व शेतकऱ्यांना अंदाज लक्षात घ्यायचा.
डख साहेब, काही असे मेसेज येत आहेत की अ, पाऊस आणखीन राहणार आहे, या ब- नोव्हेंबर महिना महिना पूर्ण पाऊस राहणार आहे, तर तू तुमचं काय म्हणणं आहे?
तुम्हाला एक सांगू इच्छितो की माझ्या अभ्यासानुसार पाऊस काय येणारच. ज्यांना कोणाला हरभरा पेरायचं तर हरभरा पेरू शकता, गहू पेरू शकता, मका काढू शकता, सोयाबीन देखील काढायची राहिली तर ते देखील काढू शकता. त्याच्यानंतर द्राक्ष शेतकरी त्यांना जर फवारणी करायची असेल तर फवारणी करू शकता. ऊन देखील चांगलं चांगलं राहणार आहे, चांगलं सूर्यदर्शन राहणार आहे. म्हणून हे लक्षात घ्यायचं. डाळिंब शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, वीट उत्पादक शेतकऱ्या वीट उत्पादक लोकांसाठी आनंदाची बातमी. म्हणजे सांगायचं झालं तर सगळ्यांसाठी ही आनंदाची बातमी. राज्यातला पाऊस निघून जाणार आहे. त्याच्यानंतर राज्यामध्ये उद्या चांगली निफाड, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, मालेगाव, नांदुरा, अकोट, खामगाव, अकोला, वर्धा, नागपूर, भंडारा या परिसरामध्ये उद्यापासून चांगली थंडीला सुरुवात होईल. ती थंडी परत उद्याच्याला मराठवाड्याकडे येईल. आठ तारखेला मग दक्षिण महाराष्ट्राकडे जाईल आणि नऊ तारखेपासून मात्र राज्यात चांगली हुरहुरी भरणार आहे, म्हणजे चांगली थंडीला सुरुवात होणार आहे. पारा निच्चांकी होणार आहे, बारा तेरा अंशापर्यंत राज्यातला पारा येणार आहे. खूप थंडीची लाट येणार आहे. म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचा. ज्यांना हरभरा पेरायचं तर पेरू शकता आणि गहू पेरू शकता, म्हणजे काय मकाला पेरू लावू शकता. आणि कांदा शे कांदा शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, कांद्याचं रोप देखील तुम्ही टाकू शकता. राज्यात मध्ये सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सगळीकडं सगळीकडं थंडीची लाट येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आता सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, हरभऱ्याची पेरणी करा, गव्हाची करा. तर तुम्हाला एक सांगू इच्छितो की आता पाऊस काय येणार नाही, आता पाऊस गेला, पावसाळा संपला, आता उद्यापासून पाऊस संपला म्हणून हे सगळं जाहीर होणार आहे, म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं. म्हणजे आपल्या महाराष्ट्रातून जवळपास निघून जाणार, आठ नऊ तारखेला आंध्र प्रदेश तेलंगणातून देखील निघून जाणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर आता उत्तरेकडून थंडी येत येत राहत असती, आता पावसाळा संपला आणि हिवाळ्याची चाहूल लागलेली आहे. आणि तुम्हाला सांगतो जसे जशी सात तारखेच्या पुढे तारीख तारीख वाढत जाईल तशी तशी थंडी वाढतच जाणार आहे. आणि ह्या म्हणजे नोव्हेंबर मध्ये चांगली हुडहुडी भरणार आहे, म्हणून हा सर्व शेतकऱ्यांना अंदाज लक्षात घ्यायचा.
डख साहेब, काही असे मेसेज येत आहेत की पाऊस आणखीन राहणार आहे, या नोव्हेंबर महिना पूर्ण पाऊस राहणार आहे, तर तू तुमचं काय म्हणणं आहे?
तुम्हाला एक सांगू इच्छितो की माझ्या अभ्यासानुसार पाऊस काय येणारच नाही. ज्यांना कोणाला हरभरा पेरायचं तर हरभरा पेरू शकता, गहू पेरू शकता, मका काढू शकता, सोयाबीन देखील काढायची राहिली तर ते देखील काढू शकता. त्याच्यानंतर द्राक्ष शेतकरी त्यांना जर फवारणी करायची असेल तर फवारणी करू शकता. ऊन देखील चांगलं चांगलं राहणार आहे, चांगलं सूर्यदर्शन राहणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. डाळिंब शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, वीट उत्पादक शेतकऱ्या वीट उत्पादक लोकांसाठी आनंदाची बातमी, म्हणजे सांगायचं झालं तर सगळ्यांसाठी ही आनंदाची बातमी. राज्यातला पाऊस निघून जाणार आहे. त्याच्यानंतर राज्यामध्ये हे उद्याच्या सांगली, निफाड, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, मालेगाव, नांदुरा, अकोट, खामगाव, अकोला, वर्धा, नागपूर, भंडारा त्या परिसरामध्ये उद्यापासून चांगली थंडीला सुरुवात होईल. ती थंडी परत उद्याच्याला मराठवाड्याकडे येईल, आठ तारखेला मग दक्षिण महाराष्ट्राकडे जाईल आणि नऊ तारखेपासून मात्र राज्यात चांगली हुरहुरी भरणार आहे, म्हणजे चांगली थंडीला सुरुवात होणार आहे. पारा निच्चांकी होणार आहे, बारा तेरा अंशापर्यंत राज्यातला पारा येणार आहे, खूप थंडीची लाट येणार आहे. म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचा. ज्यांना हरभरा पेरायचं तर पेरू शकता आणि गहू पेरू शकता, म्हणजे काय मकाला पेरू लावू शकता. आणि कांदा शे कांदा शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, कांद्याचं रोप देखील तुम्ही टाकू शकता. राज्यात मध्ये सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सगळीकडं सगळीकडं थंडीची लाट येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आता सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, हरभऱ्याची पेरणी करा, गव्हाची करा. तर तुम्हाला एक सांगू इच्छितो की आता पाऊस काय येणार नाही, आता पाऊस गेला, पावसाळा संपला, आता उद्यापासून पाऊस संपला म्हणून हे सगळं जाहीर होणार आहे, म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं. म्हणजे आपल्या महाराष्ट्रातून जवळपास निघून जाणार, आठ नऊ तारखेला आंध्र प्रदेश तेलंगणातून देखील निघून जाणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर आता उत्तरेकडून थंडी येत येत राहत असती, आता पावसाळा संपला आणि हिवाळ्याची चाहूल लागलेली आहे. आणि तुम्हाला सांगतो जसे जशी सात तारखेच्या पुढे तारीख तारीख वाढत जाईल तशी तशी थंडी वाढतच जाणार आहे. आणि ह्या म्हणजे नोव्हेंबर मध्ये चांगली हुडहुडी भरणार आहे, म्हणून हा सर्व शेतकऱ्यांना अंदाज लक्षात घ्यायचा.
डख साहेब, काही असे मेसेज येत आहेत की पाऊस आणखीन राहणार आहे, या नोव्हेंबर महिना पूर्ण पाऊस राहणार आहे, तर तू तुमचं काय म्हणणं आहे?
तुम्हाला एक सांगू इच्छितो की माझ्या अभ्यासानुसार पाऊस काय येणारच नाही. ज्यांना कोणाला हरभरा पेरायचं तर हरभरा पेरू शकता, गहू पेरू शकता, मका काढू शकता, सोयाबीन देखील काढायची राहिली तर ते देखील काढू शकता. त्याच्यानंतर द्राक्ष शेतकरी त्यांना जर फवारणी करायची असेल तर फवारणी करू शकता. ऊन देखील चांगलं चांगलं राहणार आहे, चांगलं सूर्यदर्शन राहणार आहे, म्हणून हे लक्षात यायचं. डाळिंब शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, वीट उत्पादक शेतकऱ्या वीट उत्पादक लोकांसाठी आनंदाची बातमी, म्हणजे सांगायचं झालं तर सगळ्यांसाठी ही आनंदाची बातमी. राज्यातला पाऊस निघून जाणार आहे. त्याच्यानंतर राज्यामध्ये हे उद्याच्या सांगली, निफाड, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, मालेगाव, नांदुरा, अकोट, खामगाव, अकोला, वर्धा, नागपूर, भंडोरा त्या परिसरामध्ये उद्यापासून चांगली थंडीला सुरुवात होईल. ती थंडी परत उद्याच्याला मराठवाड्याकडे येईल. आठ तारखेला मग दक्षिण महाराष्ट्राकडे जाईल आणि नऊ तारखेपासून मात्र राज्यात चांगली हुरहुडी भरणार आहे, म्हणजे चांगली थंडीला सुरुवात होणार आहे. पारा निच्चांकी होणार आहे, बारा तेरा अंशापर्यंत राज्यातला पारा येणार आहे. खूप थंडीची लाट येणार आहे, म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांना लक्षात यायचा. ज्यांना हरभरा पेरायचं तर पेरू शकता आणि गहू पेरू शकता, म्हणजे काय मकाला पेरू लावू शकता. आणि कांदा शे कांदा शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, कांद्याचं रोप देखील तुम्ही टाकू शकता. राज्यात मध्ये सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सगळीकडं सगळीकडं थंडीची लाट येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आता सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, हरभऱ्याची पेरणी करा, गव्हाची करा. तर तुम्हाला एक सांगू इच्छितो की आता पाऊस काय येणार नाही, आता पाऊस गेला, पावसाळा संपला, आता उद्यापासून पाऊस संपला म्हणून हे सगळं जाहीर होणार आहे, म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं. म्हणजे आपल्या महाराष्ट्रातून जवळपास निघून जाणार, आठ नऊ तारखेला आंध्र प्रदेश तेलंगणातून देखील निघून जाणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर आता उत्तरेकडून थंडी येत येत राहत असती, आता पावसाळा संपला आणि हिवाळ्याची चाहूल लागलेली आहे. आणि तुम्हाला सांगतो जसे जशी सात तारखेच्या पुढे तारीख तारीख वाढत जाईल तशी तशी थंडी वाढतच जाणार आहे आणि ह्या म्हणजे नोव्हेंबर मध्ये चांगली हुडहुडी भरणार आहे, म्हणून हा सर्व शेतकऱ्यांना अंदाज लक्षात घ्यायचा.
डख साहेब, काही असे मेसेज येत आहेत की पाऊस आणखीन राहणार आहे, या नोव्हेंबर महिना पूर्ण पाऊस राहणार आहे, तर तू तुमचं काय म्हणणं आहे?
तुम्हाला एक सांगू इच्छितो की माझ्या अभ्यासानुसार पाऊस काय येणारच नाही. ज्यांना कोणाला हरभरा पेरायचं तर हरभरा पेरू शकता, गहू पेरू शकता, मका काढू शकता, सोयाबीन देखील काढायची राहिली तर ते देखील काढू शकता. त्याच्यानंतर द्राक्ष शेतकरी त्यांना जर फवारणी करायची असेल तर फवारणी करू शकता. ऊन देखील चांगलं चांगलं राहणार आहे, चांगलं सूर्यदर्शन राहणार आहे, म्हणून हे लक्षात यायचं. डाळिंब शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, वीट उत्पादक शेतकऱ्या वीट उत्पादक लोकांसाठी आनंदाची बातमी, म्हणजे सांगायचं झालं तर सगळ्यांसाठी ही आनंदाची बातमी. राज्यातला पाऊस निघून जाणार आहे. त्याच्यानंतर राज्यामध्ये हे उद्याच्या सांगली, निफाड, अं, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, मालेगाव, नांदुरा, अकोट, खामगाव, अकोला, वर्धा, नागपूर, भंडोरा त्या परिसरामध्ये उद्यापासून चांगली थंडीला सुरुवात होईल. ती थंडी परत उद्याच्याला मराठवाड्याकडे येईल. आठ तारखेला मग दक्षिण महाराष्ट्राकडे जाईल. आणि